माझ्याजवळ अनेक नेत्यांचे रेकॉर्डिंग आहेत, योग्य वेळी बाहेर काढू असा इशारा जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलाय. आम्ही शायनिंग मारणारे नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय. तर मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि यातून सरकारला इशारा दिलेला आहे. माझ्याकडे अनेक नेत्यांचे रेकॉर्डिंग आहेत, योग्य वेळी ते बाहेर काढू असं म्हणत राज्य सरकारला इशारा देण्यात आलेला आहे. जरांगे यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा दिलाय.
माझ्याच विरोधात रान उठिलं. आमच्या नेत्याला बोलला, त्याला अटक करा, ते चौकशी करा. अरे काय चौकशी करा, काय माझ्याजवळ? तुम्हीच अडचणीत येणार आहे सगळे. तुमचे मंत्री सुद्धा काय अडचणी येणार, रेकॉर्डिंग आहेत आमच्याजवळ त्यांच्या. हो, हे पत्रकार परिषदेत जाहीर बोलतो आम्ही. तुम्ही जरी त्या दुसऱ्या कोणत्या करून कॉल केलता ना, तरी आम्ही दुसरा मोबाईल वरून धरलेला आहे. हा, तुम्ही किती हुशार आहेत. तुमच्या पुढचा आहे डाव टाकणारे आपण सुद्धा, पण ते आपण वेळेवर काढणार, दाखविणार नाहीत, शायनिंग मारणार नाही. हा.